मास्टर 40+ क्रिकेट असोसिएशन भिवंडी यांच्या मान्यतेने रॅडिकल क्रीडा मंडळ ठाकराचा पाडा आयोजित मास्टर 40+ चाचणी स्पर्धा रॅडिकल चषक 2025 यशस्वीरित्या संपन्न. या मास्टर 40+ चाचणी स्पर्धेत अनेक खेळाडूंनी सहभाग घेत क्रिकेट स्पर्धेचा आनंद साजरा केला. तर यावेळी क्रिकेट स्पर्धेदरम्यान आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत रॅडिकल क्रीडा मंडळ ठाकराचा पाडाच्या वतीने करण्यात आले. मास्टर 40+ चाचणी स्पर्धेमध्ये अनेक विजयी खेळाडूंना पारितोषिक देऊन सन्मानित देखील करण्यात आले. रॅडिकल सांस्कृतिक क्रीडा मंडळ ठाकराचा पाडा या मंडळाच्या वतीने मास्टर 40+ चाचणी स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली असून यावेळी क्रिकेट स्पर्धेबद्दल रॅडिकल सांस्कृतिक क्रीडा मंडळ ठाकराचा पाडा या मंडळातील सदस्यांनी माहिती देताना काय सांगितले पाहूया.
सगळ्या अन्नदात्यांना मी शुभेच्छा देतो आणि ही एवढी मोठी स्पर्धा आम्हाला आमच्या गावात आतापर्यंत कधीच झाली नव्हती, म्हणून 40 प्लसच्या सर्व कार्यकारी सदस्यांना चे आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही चाचणी स्पर्धा घेण्याचे सौभाग्य दिले आणि ती आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडले. आणि आमच्या गावचे ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक सरपंच गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते जो बक्षीस पारितोषिक वितरण समारंभ झाला, त्याबद्दल देखील आम्हाला आमच्या गावकऱ्यांना आनंद आहे. <clears throat> असंच आम्हाला असोसिएशननी सहकार्य करावं आणि अशाच एकीने आमच्या गावच्या सर्व खेळाडूंनी एकत्र येऊन गावासाठी खेळावं, कोणतंही राजकारण न करता, अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि स्पर्धा अतिशय चांगल्या स्वरूपात पार पडली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम तर मी रॅडिकल ठाकराचा संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देईन आणि त्याचसोबत अंजूर क्रिकेट संघाला फायनल मारल्याबद्दल त्यांना सुद्धा शुभेच्छा देईन. मी स्पर्धा पहिल्या दिवशी सुद्धा आलो होतो ना, शेवटच्या दिवशी सुद्धा आलोय. स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे इथली शिस्त. प्रत्येक सामना शिस्तीने पार पडतो. कधीच फायनल अशी नाही का कालोखात झाली असेल. एवढे 5 वर्ष बघतोय त्यांना, 5 ते 7 वर्ष प्रत्येक फायनल टायमावर होते, प्रत्येक मॅच टायमावर होते. त्यांची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे शिस्तबद्ध संघ, शिस्तबद्ध क्रिकेट. आणि यासाठी सर्व 40 प्लसच्या संघांना, त्याच्या असोसिएशनना मी शुभेच्छा देईन.
एकंदरीत सर्वप्रथम मी रॅडिकल सांस्कृतिक क्रीडा मंडळ ठाकराचा पाडा यांचं विशेष असं धन्यवाद करीन, कारण त्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित करून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचा एक बहुमान मला तो दिला. आणि राहिली गोष्ट क्रिकेटची, क्रिकेट हा आमचा मुळापासून असा खेळ. तर जयदुर्गा क्रिकेट संघ टेमघरपाडा, एक गाव एक क्रिकेटचा संघ, त्या संघातून मी कधी नेतृत्व केलेला खेळाडू. आणि क्रिकेटची पंढरी बोलली तर रॅडिकल क्रीडा मंडळ ठाकराचा पाडा हा ग्राउंड आमच्यासाठी एक पर्वणी असायची. त्यातून आम्ही कधी खाली हात गेलो नाही. आणि त्याच्यात विशेष योगदान म्हणजे भगवान ठाकूर साहेब असतील, शैलेशजी ठाकूर साहेब असतील, यांचं सगळ्यांचं मोलाचं असं योगदान. आणि ही खरोखर भव्य दिव्य अशी स्पर्धा ही पार पडलेली आहे. त्यांनी त्यांचं विशेष असं अभिवादन करतोय.
खरं खरं पाहता शब्द सुचत नाही व हृदय एक अवर्णनीय आनंदाने भरून येत आहे की आमच्या या गावातल्या संघाने आणि आमच्या या गावातल्या आमच्या टीमने एवढं उत्कृष्ट नियोजन, एवढं उत्कृष्ट समालोचन, शिस्तबद्ध कार्य आणि एवढं सुंदर मॅनेजमेंट केलं, हे त्याबद्दल त्यांना कोटी कोटी आभार आणि शुभेच्छाही. आणि खरोखर या दृष्टीने गावाचं नाव आणि उंचांकन खूप मोठं झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आणि विजेत्या संघाला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा.
ही स्पर्धा 7 दिवसाची चाचणी स्पर्धा होती. तर ज्यावेळी ही स्पर्धा मिळाली आम्ही खूप खुश होतो का ही स्पर्धा काही करून भव्य दिव्य स्पर्धा पार पाडायची. पण अचानक आमच्या भावाचा आकस्मिक मृत्यू झाला, निधन झाला. त्याच्यामुळे आम्ही थोडं हादरलो, आता करायचं काय. अख्खा संघ, अख्खा गाव एकदम शोकाकुलमध्ये गेला. मग काय करायचं ठरलं, काही झालं तरी स्पर्धा करायचीच. फक्त काय जो काय आमचा दिवस कार्य होता ती थोडी आम्ही पुढे ढकलला, स्पर्धा पुढे ढकलली. दिवस कार्य झाल्यानंतर स्पर्धा चालू केली. पण त्याच्यामध्ये मी आणि माझा साथीदार अलंकार ठाकूर आणि आमचे सर्व मास्टर 40 रॅडिकलचे सदस्य हे पण टेन्शनमध्ये आले का करायचं काय. मग मी सर्वात प्रथम मी भगवान ठाकूर साहेबांना विचारला का काका आता तुम्हाला थोडी धुरा सांभाळायला लागेल. तर त्यांनी आम्हाला निश्चिंत केला का पवन तू अजिबात घाबरू नको. अलंकारला पण त्यांनी हे केला तुम्ही घाबरू नका, स्पर्धा पूर्णपणे पार होईल आणि व्यवस्थित होईल. त्यानंतर आमचे पिंपळनेरचे जैन शेठ गायकवाड यांनी देखील मला सांगितलं, पवन अजिबात घाबरू नकोस, स्पर्धा पद्धतशीर होईल, व्यवस्थित होईल. सागर भाऊ झाले, आमचे शाहीदादा झाले, शाहीदादांनी पण हे केला, प्रदीप साहेबांची हे करून, तर त्यामुळे ही स्पर्धा आर्थिक मदत झाली.
आर्थिक मदत झाली.
आता पाहिजे तशी स्पर्धा आम्हाला ठेवायची होती, पण काही कारण समजलं असेल का त्यामुळे थोडंसं आम्हाला हे व्यत्यय आला. परंतु भगवान काकांनी धुरा हातात सांभाळली आणि त्या स्पर्धेला कुठेही कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नाही. तसेच आमचे राहुल, अमोल, निकेत, अनिकेत, राजन काका या लोकांनी, कैलास ठाकूर झाले, या लोकांनी पूर्ण स्वतःला झोकून दिला आणि ही स्पर्धा 100% पार पूर्ण व्यवस्थितपणे व्यवस्थित पार केली. तसेच अजून एक बोलायचं असं झालं का सागर भाऊंचा मला फोन आला का तुमच्या स्पर्धेला गाडी असेल, बाईक पाहिजे असेल तरी देऊ इच्छितो मी, पण मी सांगितलं तर साहेब ह्या वेळेस नको, कारण की अशी अशी घटना घडली, आम्ही तिथपर्यंत नाही पोहोचत. तर त्यांनी आम्हाला सायकल स्वरूपात ज्या 3 बक्षीस दिले, ते 4 बोलत होते, मी सांगितलं 3च द्या, तर त्यांनी त्या 3 बक्षीस दिले. त्याच्यामुळे आमची स्पर्धेची आणखीन सजावट वाढली. तर भगवान ठाकूर साहेब आणि सागर भाऊ, शैलेश दादा, जैन शेठ ठाकूर, जैन शेठ यांचे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच माझ्या सगळे आमचे सदस्य आहेत त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि अशा प्रकारे व्यवस्थितरित्या ही स्पर्धा पार पडली. धन्यवाद. ओम नमः शिवाय.